धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहामध्ये मोठं घबाड सापडलं. धुळ्यामध्ये महाराष्ट्र विधिमंडळाची अंदाज समिती आलेली असताना ही रोकड सापडली, त्यामुळे मोठी खळबळ माजलेली आहे. गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड सापडली. धुळ्यामध्ये 3 दिवसांसाठी आलेल्या अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी हे पैसे अधिकाऱ्यांनी गोळा केले असल्याचा दावा माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. अनिल गोटे यांचा दावा खरा ठरला असून रूम नंबर 102 मध्ये रोख रक्कम आढळून आली. प्रशासनाकडून इन कॅमेरा पंचनामा करण्यात आला असून रूम सील केलेली आहे.
CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1,84,00,000 रुपये काय कमी नाही. शेवटी पैसे सापडणं हे महत्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे, असं माझा स्पष्ट आरोप आहे.
तर रोकड सापडलेली रूम अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या नावानं बुक होती. पीए किशोर पाटील यांच्या नावानं 15 मे पासून रूम बुक असल्याचं समजतंय. अंदाज समिती 21 मे रोजी येणार होती, मग 15 मे पासून रूम बुक का केली हा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केला. विश्रामगृहात तब्बल 5 कोटी रुपये असल्याचा दावा अनिल गोटे यांनी केलाय.